नमस्कार, इंदुमती रेसिपीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीत आज आपण तिळाची वडी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आता एक वाटी तीळ घालून घेऊया. 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला लो फ्लेमवर सतत हलवत राहायचे आहे तीळ. खमंग भाजतील याप्रमाणे आपल्याला हलवत राहायचं आहे. तीळ छान भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढूया. आता आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण छान भाजून झालेले आहेत, ते पण आता एका प्लेटमध्ये काढूया. खोबर खीस घेतलेला आहे थोडा, तो पण भाजून घेऊया. आणि तो पण या तिळामध्ये काढून घेऊया. तीळ थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून याला बारीक करून घेऊया. यामध्येच आपण शेंगदाणे पण घालून घेऊया. तीळ छान बारीक करून झालेले आहेत. आता आपण याला बाजूला ठेवूया आणि कढईमध्ये गूळ घालून घेऊया. जेवढे तीळ घेतले होते तेवढाच गूळ पण घेतलेला आहे. 2 चमचे आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा, फक्त पातळ करून घ्यायचा आहे.
एक चमचा आपण तूप घालूया. गूळ चांगला इतळलेला आहे. आता आपण तिळाचा कूट घालून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पण प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण याला पसरून घेऊया. गरम गरम आहे. यावरून तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता. मी इथं थोडेसे तीळ घालून घेत आहे. आणि 2 मिनटं आता थंड करून घेऊया. वड्या पाडून घेऊया. आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आपली मस्त अशी तिळाची वडी इथे तयार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान खुसखुशीत झाली आहे. माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.